नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Borse sir, Borse math and science या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत करतोय. आज आपण या ठिकाणी बघा कशा पद्धतीने एच सी एफ म्हणजे मसावी आणि LCM म्हणजे लसावी काढला जातो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. याच्या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती असतात. मी दोन्ही मेथड तुम्हाला सांगतो, तुम्हाला जी सोपी वाटेल ती मेथड तुम्ही फॉलो करायची आहे. बघूया आपण पहिले एक्झाम्पल बघा, थर्टी टू आणि थर्टी सेवन आहे. थर्टी टूला आपण सुरुवातीला काय करणार, टू ने डिवाइड करणार. थर्टी टूला टू ने डिवाइड केल्यानंतर किती येणार आहे आपला आन्सर? सिक्स्टीन. आपल्याला टू ने डिवाइड करायचं आहे. टू ने डिवाइड होत नसेल तर थ्री ने डिवाइड करायचं आहे, थ्री ने नाही होत असेल तर फाईव्ह फोर ने करायचं आहे, नंतर फाईव्ह ने, अशा पद्धतीने डिवाइड करत जायचं आहे. आणि जे आन्सर येईल ते आन्सर आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. आता सिक्स्टीनला परत टू ने डिवाइड होतं, किती येणार आपले? एट. एटला परत टू ने डिवाइड होतं, किती येणार आपले? फोर. फोरला परत टू ने डिवाइड करायचं, किती आन्सर येणार आपलं? टू. आणि टू वन जा परत टू. तर थर्टी टू चे फॅक्टर आपल्याला काय मिळणार आहे की फाईव्ह टाइम्स टू चं मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला थर्टी टू चे फॅक्टर मिळणार आहे. Two into two into two into two into two, हे काय येणार आहे आपले? Thirty two. Thirty सेवन जो आहे, थर्टी सेवन आपला प्राईम नंबर आहे. थर्टी सेवन हा प्राईम नंबर असल्या कारणाने आपल्याला थर्टी सेवन वन जा थर्टी सेवन डायरेक्टली त्या ठिकाणी थर्टी सेवनचे फॅक्टर आपल्याला वन इंटू थर्टी सेवन असे मिळणार आहे. बरोबर आहे की नाही? मग जेव्हा आपण या ठिकाणी काय करणार आहोत, एच सी एफ काढणार आहोत. एच सी एफ काढत असताना आपण फक्त काय घेतो, कॉमन फॅक्टर घेतो. एच सी एफ घेताना काय घेतो, फक्त कॉमन फॅक्टर. आता या दोघांमध्ये कॉमन फॅक्टर काय आहे, फक्त वन आहे. कॉमन फॅक्टर काही दिसतोय का? नाही. जर कॉमन फॅक्टर काही नसेल तर काय घ्यायचा, वन. मग एच सी एफ किती येणार आहे तुमचा, वन येणार आहे. आणि LCM घेताना काय करायचे असतात, अनकॉमन फॅक्टर आणि कॉमन फॅक्टरचा मल्टिप्लिकेशन. अनकॉमन फॅक्टर आणि परत कोणते घ्यावे लागत असतात आपल्याला, कॉमन फॅक्टर. या दोघांचा मल्टिप्लिकेशन घ्यावा लागतो. अनकॉमन फॅक्टर हे सर्वच येणार आहे, म्हणजेच काय येणार आहे आपला थर्टी टू मल्टिप्लाय बाय काय करावं लागेल आपल्याला, थर्टी सेवन. आणि कॉमन फॅक्टरचा मल्टिप्लिकेशन परत कॉमन फॅक्टर किती, वन. या दोघांचं मल्टिप्लिकेशन त्या ठिकाणी येत असतं. या दोघांचं मल्टिप्लिकेशन आपण जर केलं तर ते येतं one one eight four, one one eight four हे मल्टिप्लिकेशन येत असतं. याचा अर्थ LCM येणार आहे तुमचा वन वन एट फोर आणि एच सी एफ येणार आहे तुमचा आला वन. तर अशा पद्धतीने तुम्ही LCM आणि एच सी एफ एकाच एक्झाम्पलमध्ये फाइंड आउट करू शकत असतात. ठीक आहे, राईट डाऊन.